जिल्ह्यातील katol विधानसभेवर अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून दावा करण्यात आला. माजी केंद्रीय मंत्री सुबोध मोहिते यांच्याकडून निवडणुकीच्या तयारीला सुरुवात करण्यात आली आहे. तर मतदारसंघात मेळावे, जनसंपर्क घेण्यावर सुबोध मोहिते यांचा भर असणार आहे. सुबोध मोहिते रामटेक लोकसभेचे माजी खासदार आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे राष्ट्रीय प्रवक्ते आहेत. महायुतीत katol मतदारसंघ राष्ट्रवादीला सुटेल, सुबोध मोहिते यांना याबद्दलचा विश्वास वाटतोय.
आगामी विधानसभा निवडणुकीच्या तयारीला सर्वच पक्ष लागलेले आहेत आणि अशात katol हा मतदारसंघ महत्त्वपूर्ण असा मतदारसंघ आहे, कारण येथून जे विद्यमान आमदार आहेत तो मतदारसंघ आहे माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांचा. राष्ट्रवादीची ही परंपरागत सीट आहे, मात्र आता अजित पवारांच्या राष्ट्रवादीने देखील या जागेवर दावा केलेला आहे. आपल्यासोबत आहेत माजी खासदार आणि राष्ट्रवादीचे नेते सुबोध मोहिते. सर, काय सांगाल, एकूणच तुम्ही या मतदारसंघाकडे कसं पाहताय आणि राष्ट्रवादीचा या जागेवर दावा आहे काय?
ही राष्ट्रवादीची जागा आहे आणि राष्ट्रवादीकडून मी लढणार आहे आणि महायुतीमध्ये ही जागा सुटेल असं मला वाटत आहे. मी लढणार आहे याचा अर्थ असा आहे की एक केंद्रीय मंत्री राहिलेला व्यक्ती जेव्हा एखादा विधानसभा लढतो त्याच्यामागे आमदार बनणे एवढाच उद्देश राहत नाही. त्याच्यामागे उद्देश हा राहतो की त्या ठिकाणच्या कायापालट करणे. आणि katol ही माझी मातृभूमी आहे, माझी कर्मभूमी आहे, माझी जन्मभूमी आहे. आणि म्हणून मी असं ठर ठरवलेलं आहे की लोकांनी मायबाप सरकार म्हणून आपल्याला त्या ठिकाणी निवडून दिलं तर या ठिकाणी katol क्षेत्राचा विदर्भाची बारामती करायची हे मी ठरवून ठेवलेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणच्या तरुणांना आज हाताला काम नाही आहे, तिथे उद्योग कसा आणता येईल. मौदाचा मी एवढा मोठा दहा हजार कोटीचा प्रोजेक्ट आणला खासदार असताना, तर katolमध्ये मी पाच हजाराचा प्रोजेक्ट का नाही आणू शकत हा प्रश्न माझ्यासमोर आहे. शेतकऱ्यांसाठी एकही इरिगेशनचा प्रोजेक्ट मागच्या पंचवीस वर्षात आला नाही, का नाही आला हा एक मोठा प्रश्न आहे. आरोग्याची सुविधा नाही आहे त्या ठिकाणी, साधं गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक नाही आहे, मागच्या पंचवीस वर्षात एकही नवीन कॉलेज उघडलेलं नाही आहे, साधं एम बी ए कॉलेज नाही आहे. हार्ट अटॅक आला तर त्या ग्रामीण रुग्णालयामध्ये कार्डियकचं कुठलं उपकरण नाही आहे. लोक कसे जगतील हा प्रश्न निर्माण झाला आहे.
महायुती म्हणून निवडणुकीला सामोरे जात आहेत तुमचे तिन्ही पक्ष, मात्र अजूनही जागा वाटप झालेली नाही. अशात तुम्हाला वाटतं का की ही जागा राष्ट्रवादीसाठी सुटेल?
ही राष्ट्रवादीचीच जागा असल्यामुळे काही सुटण्याचा विषय त्यामुळे मला काही दिसत नाही. तरीसुद्धा निर्णय शेवटी ही महायुती घेणार आहे आणि जो काही निर्णय राहील I will abide with that decision.
या katol मतदारसंघाविषयी तुमचं पक्षश्रेष्ठींशी, खास करून अजित पवारांशी तुमचं बोलणं झालेलं आहे का?
Ajit Pawar त्या ठिकाणी सन्मान यात्रेला आले, लाडक्या बहिणीचा सन्मान केला, हे इंडिकेशनच त्याचं आहे की हा मतदारसंघ अजितदादाचा आहे.
आणि ती सभा आम्ही आयोजित केली आणि सभेला ज्याप्रमाणे तो उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला याचा अर्थ असा आहे की लोकांना परिवर्तन पाहिजे.
तुम्ही गेल्या अनेक महिन्यांपासून जनसंपर्क करताय, तिथे फिरताय, लोकांशी भेटताय, भेटीगाठी घेताय, कसा प्रतिसाद आहे?
मी सांगितलं एका शब्दामध्ये की परिवर्तन आवश्यक आहे, कारण there is no development. सगळे परेशान आहे, शेतकरी परेशान आहे कारण इरिगेशन नाही आहे, संत्र्याला भाव नाही आहे, संत्र्यावर आधारित कुठला उद्योग नाही आहे, कापूसावर आधारित उद्योग नाही आहे, सोयाबीनवर आधारित उद्योग नाही आहे. एकही उद्योग नसल्यामुळे बेरोजगार परेशान आहे, हाताला काम नाही आहे. सगळे स्तरातले लोक, साधे तिथे कुटीर उद्योग नाही आहे, बचत गट त्या ठिकाणी जे झाले ते व्याजाचा धंदा करतात. साधे साधे त्या ठिकाणी ज्याला आपण म्हणतो कॉटेज इंडस्ट्रीज, त्यासुद्धा त्या ठिकाणी आल्या नाही. आणि म्हटलं चित्र बदलण्याची खूप गरज आहे आणि ती जनता यावेळेस बदलेल असं मला वाटतंय.
शेवटचा प्रश्न, आव्हान तुमच्यासमोर मोठं राहणार आहे, कारण माजी गृहमंत्री आहेत, गेल्या अनेक वर्षांपासून ते अनिल देशमुख हे त्या क्षेत्राचे लोकप्रतिनिधी म्हणून तिथे लोकप्रतिनिधी आहेत.
बघा, मी जेव्हा लढाईला निघतो तेव्हा मी लढाई ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या गनिमी काव्याने करतो. ज्यावेळेस पहिल्यांदा मी लोकसभा लढलो त्यावेळेस आदरणीय बनवारीलालजी पुरोहित होते, मोठे व्यक्ती होते, आज ते गव्हर्नर आहेत, त्यांचासुद्धा त्या ठिकाणी त्यांना पराभव स्वीकारावा लागला. दुसऱ्या निवडणुकीमध्ये श्रीकांत जिचकारजी जे होते ते एक मोठे व्यक्तिमत्व होतं, त्यांनासुद्धा पराभव स्वीकारावा लागला. आणि मी जमिनीवर काम करणारा कार्यकर्ता आहे आणि माझा जो कार्यकर्ता आहे त्याला माहीत आहे की हा व्यक्ती आमदार किंवा खासदार झाल्यानंतर जमीन सोडणार नाही आणि मग निवडणूक जिंकणे हा माझ्यासाठी एक छत्रपती शिवाजी महाराजांचे रचलेला जो पाया आहे त्या हिशोबाने मी लढत असतो. त्यामुळे शत्रू कोण आहे हा इम्पॉर्टंट नाही आहे, शत्रूपेक्षा मी किती पॉवरफुल आहे आणि शत्रूला कसं मी पराजित करू शकतो हा जो गनिमी कावा आहे तो माझ्याकडे आहे.
खूप खूप धन्यवाद. कॅमेरामॅन मंगेश हस्तकसह जितेंद्र शिंगाडे, pudhari news, Nagpur.